तर महाराष्ट्रातील पनवेल येथील विरुपाक्ष मंदिरातील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करतात. तर आज राज्यभरात पहिल्या श्रावण सोमवाराचा उत्साह आहे. तर विविध ज्योतिर्लिंगाचं दर्शन भाविक घेतात. त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, भीमाशंकर, औंढा नागनाथ या ठिकाणी ज्योतिर्लिंगाची विधिवत पूजा झालेली आहे आणि भाविक या ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्यासाठी जमलेले आहे. पनवेलमध्ये देखील मंदिरात ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविक जमतायत. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. साहिल, कसं सध्या मंदिरात वातावरण, आज पहिला श्रावणी सोमवार?
निश्चितच ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पनवेल शहरामध्ये विविध पुरातन धार्मिक स्थळ आहेत. त्यापैकीच एक शहराच्या मध्य वस्तीमध्ये वसलेलं विरुपाक्ष महादेवाचं मंदिर आहे. दरवर्षी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांची तर रेलचेल असतेच, मात्र आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि आजपासूनच या ठिकाणी विविध धार्मिक उत्सवांना सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं असेल दृश्यांच्या माध्यमातून मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. भाविकांचा ओढा सकाळपासून वाढतो आहे. सर्वप्रथम या मंदिराला एक आध्यात्मिक वारसा आहे, आध्यात्मिक इतिहास आहे, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या मंदिराचे खजिनदार महेंद्र गोडबोले या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, या मंदिराला एक आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे, मंदिराचा इतिहास काय?
तर विरुपाक्ष मंदिरातील ही दृश्य आपण पाहतोय. ऐतिहासिक वारसा लाभलेलं पनवेलमधलं हे मंदिर आहे आणि आज श्रावणी सोमवारानिमित्त हे मंदिर देखील भाविकांनी खुलून गेलेलं आहे. संपूर्ण श्रावणी सोमवार श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची रेलचेल असते, गर्दी असते. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक येत असतात. तर पुन्हा एकदा राज्यभरातील श्रावणी सोमवाराचा उत्साह आपण पाहणार आहोत. राज्यभरातील ज्योतिर्लिंग हे सध्या भाविकांनी गजबजून गेलेले आहे. मंदिर परिसरात भाविकांची मोठी रेलचेल पाहायला मिळते. सकाळची विधिवत पूजा या ठिकाणी झालेली आहे. नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर मंदिर, संभाजीनगरमधील वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर, पुण्यातील भीमाशंकर, हिंगोलीतील औंढा नागनाथ या ठिकाणी भाविक गर्दी करतात. तर आज पहिला श्रावणी सोमवार महाराष्ट्रातला आणि त्यानिमित्तानंच महादेवाला दुग्धाभिषेक घालण्यात आलेला आहे. विधिवत पूजा करण्यात आलेली आहे, बेलपत्र वाहण्यात आलेले आहे आणि भाविक देखील संपूर्ण पूजा सामग्री घेऊन मंदिरात पोहोचलेले आहेत. तर श्रावणी सोमवाराचा महाराष्ट्रातील हा उत्साह, श्रावणाला सुरुवात झालेली आहे आणि या श्रावणातील आज पहिला सोमवार.